मी बनवणार आहे पात. तर पात कट करून घेतलेले आहे धुवून, पाहू शकता, स्वच्छ धुवून कट करून घेतली. कढईमध्ये तेल, तेलामध्ये लसूण टाकलेला आहे, जिरी आणि मोहरी टाकलेली आहे. आता तेलामध्ये ना हे टाकून घेणार आहे पात. हिरवीगार पात खूप छान लागते खायला. तर पात थोडी परतली ना नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे, आता लगेच नाही टाकायचं. आणि हरभऱ्याची डाळ भिजू घातलेली होती, तर आता ही स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकायची. हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली आहे भिजलेली. हरभऱ्याची किंवा मुगाची डाळ खूप छान लागते, पण जास्त करून तर हरभऱ्याची छान लागते मुगापेक्षा. तर अंगचंच पाणी पातीला सुटलेलं आहे, पाहू शकता. त्यामध्ये डाळ पात छान शिजते आणि मग आटल्यावर आपल्याला यामध्ये मीठ, चटणी आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा. तर मी मीठ आता आताच टाकते, कारण आता पात परतलेली आहे, कमी झालेली आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घेते. तर पाहू शकता हे घरचेच आहेत आमचे शेंगा, शेंगदाणे फोडून घेतलेत मी, तर छान भाजून घेतलेत खरपूस. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. तर पाहू शकता पाणी आता आटत आलेलं आहे. रेल्वे चाललेली आहे. आता किती वाजले? 9:30 वाजलेले आहे. आज स्वयंपाकाला तर लेटच झालेला आहे. 9च्या आधीच स्वयंपाक होतो.
तर शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. आणि चटणी पण टाकून घेत आहे आता. तर चटणी टाकत आहे. मसाला हे काही नाही टाकायचं, फक्त चटणी टाकायची. खूप छान अशी पात होती. चटणी टाकून मिक्स करून घेते. त्यासोबत गरमागरम ज्वारीची भाकर किंवा चपाती खूप छान लागते. इथं तापून ठेवलेलं आहे, आणखीन तापायचं आहे. खाण्यासाठी तयार झालेले आहे, पाहू शकता. या खायला. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. गरमा.